जे संकटात सोबत होते किंवा असतील ती सगळी माणसं हे नंतर कशा पद्धतीनं त्यांचा छळ करतात. शिवसेनेचं काय केलं, उद्धव ठाकरेंच्या लोकांना कसं पळवलं, पक्ष कसा फोडला, उभ्या महाराष्ट्राला माहिती. चेले चपाटे होते जे चाळीस पैशाच्या कमेंटवर जगायचे, अक्षरशः सुपडा साफ झाला. खरं तर ते अंधभक्त मी कधीच म्हणत नाही, अंधभक्त आहेत, यांचं मेंदूच गंड झालाय. अबकी बार चारशे पार, अबकी बार चारशे पार म्हणून जे नव्वद दिवस बोंबलत होते त्या सगळ्यांचा आता बोलण्याचा, पाहण्याचा किंवा दाखवण्याचा सुद्धा रंग बदलला. म्हणजे एवढी वाईट गोष्ट आहे की इंडिया आघाडीने सत्ताधाऱ्यांची संपूर्ण म्हणजे अवकातच दाखवली म्हणा, ती अवकात सर्वसामान्य मतदारांनी दाखवली. आणि जी हुकुमशाही होती ती कशा पद्धतीनं बरोबर नेस्तानाबूत करून टाकली आणि अहंकाराचा बुरुज ज्या पद्धतीनं ढासळला गेला. तुम्हाला आठवत असेल, या देशाचे प्रधानमंत्री सन्मान्य नरेंद्र मोदी साहेब अब की बार मोदी सरकार, अब की बार मोदी सरकार, तुम्ही जे काही मत द्याल ते थेट मोदीला जाईल अशा पद्धतीची भाषा करत होते. आणि चारशे पार तर सोडावं, दोनशे त्र्याण्णव वरच ह्यांची गाडी अडकली. आणि आता बहुमताचा आकडा स्वतःच्या पक्षाने क्रॉस करू शकले नाहीत म्हणून अचानक रंग बदलला. आजपर्यंत modi modi किंवा भाजप भाजप म्हणून जे बॅनर सगळे दिसायचे, आत्ता जी विजयी सभा किंवा जे काही त्यांचं देशाला उद्देशून भाषण झालं, तिथं अचानक एन डी ए त्यांचं जे गठबंधन आहे त्याचं बॅनर लागलं, त्याचं नाव आलं. अचानक कसं काय झालं? कारण आता नितीश कुमारांची गरज आहे, नितीश कुमारांचं नाव घेतलं. आता चंद्रबाबू नायडूंची गरज आहे, चंद्रबाबू नायडूंचं नाव घेतलं. अरे सरड्यापेक्षा तुमची स्पीड इतकी भयानक आहे, इतक्या स्पीडमध्ये रंग बदलता, लोकांना कळू तरी द्या अगोदर तुमचा चेहरा कसा होता आणि आता चेहरा कसा आहे. अय अंधभक्तांनो, महाराष्ट्राच्या देशातल्या कानाकोपऱ्यातल्या, झाली का नाही हद्दपार, केले का नाही तुमचे खासदार कमी? लय उडत होते बरेच जण, चारशे पार चारशे पार काहीही बोलायचे, कुठेही कुठलाही विषय आला तरी ह्यांच्या कमेंट तेच असायच्या. अक्षरशः आत्ता चेहरा प्रधानमंत्री महोदयांचा पाहण्यासारखा होता, कारण या देशातल्या सर्वसामान्य लोकांनी, अर्थात काँग्रेस असेल, इंडिया आघाडी असेल, संभाजी ब्रिगेडपर्यंत सगळ्यांनी प्रामाणिकपणे ताकदीनं काम केलं. आज इंडिया आघाडीची किंवा महाविकास आघाडीची ताकद देशामध्ये कळाली. महाराष्ट्रात तर अक्षरशः सत्ताधाऱ्यांचा म्हणजे दुकानच बंद करण्याचं त्या ठिकाणी काम केलं. पण मी फडणवीस साहेब कधी बोलतात का महाराष्ट्रावर याचा विचार करत होतो. फडणवीसांचे कान ओढतात का ह्याचा विचार करत होतो, परंतु कदाचित ते बैठकीमध्ये बोलतील. सगळ्यात वाईट गोष्ट आहे की एवढ्या जागा कमी येऊन सुद्धा आज भाजपला जो केंद्रात आणि राज्यात सत्तेमध्ये होता म्हणजे किंवा आहे समजा, त्या पक्षाला तीन नंबरला जागा त्या ठिकाणी मिळाल्या. त्याच्यापेक्षा वाईट गोष्ट काय असू शकते? देशात आले असतील एक नंबरला, पण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा ताकदीनं काँग्रेसनी सर्वात जास्त जागा जिंकल्या. ज्या काँग्रेसला म्हणजे या भारतातून मुक्त करण्याची भाषा करत होते हेच माननीय modi किंवा भाजपचे किंवा त्यांच्या सहयोगी पक्षाचे सगळे लोक, त्याच काँग्रेसने भाजपचा सुपडा साफ केला. ही साधी गोष्ट नाही. पुण्यातले लोक सरंजाम होते काँग्रेसचे, कुणाला विश्वास घेतला नाही म्हणून धंगेकरला काँग्रेसने ठरवून पाडलं, अन्यथा पुण्यामध्ये सुद्धा वेगळं चित्र दिसलं असतं. हे नाकारून चालणार नाही. पण हे संघी सरडे असा रंग बदलतात, अशी भूमिका बदलतात. अहो यांना कधी महागाईबद्दल काही वाटलं नाही, बेरोजगारीबद्दल काही वाटलं नाही. अहो ह्यांनी घरगुती सगळं किराणा तर महागवलाच, पण शेतकऱ्यांचे खत बी बियाणे सुद्धा महाग करून टाकले. सगळ्यांना जीएसटी लावला. शेतकऱ्यांच्या आंदोलनाचं काय झालं? बेरोजगारांना रोजगाराचं तर सोडा, परंतु त्यांचं जगणं मरणं सुद्धा मुश्किल करून टाकलं. हिथून तिथून सरसगट अख्खा देश एवढा मेटाकुटीला आलेला आहे, पण लोक बोलू शकले नाहीत, बोलत नाहीत म्हणून मतदानातून दाखवून दिलं. तरी सुद्धा घासून मतदान होतंय. ज्यांना ज्यांना दीड लाख, दोन लाख, पाच लाखाच्या ज्यांच्या अपेक्षा होत्या शंभर पन्नासावर आणून ठेवलेत. ही ह्यांची पात्रता आहे. अठ्ठेचाळीस मतांनी ते रवींद्र वायकर भ्रष्टाचाराचा महामेरू हे निवडून आलेत. ही अवस्था करून टाकले. पण uddhav thackeray असतील, शरद पवार असतील, नाना पटोले असतील किंवा बाळासाहेब थोरात असतील, म्हणजे दोन दोन पक्ष महाराष्ट्रातले सोडाच्या राजकारणामध्ये फोडले. आणि आज पर्यंत हे ज्या पद्धतीनं म्हणजे भाजप भाजप हर हर modi घर घर modi म्हणायचे, आता त्यांना एन डी ए म्हणावं लागतंय. हा मोदींचा पराभव आहे, हे राजकीय वस्त्रहरण आहे. आणि कदाचित उद्या इंडिया आघाडीनं जर ठरवलं आणि नितीश कुमार असतील किंवा चंद्रबाबू नायडू असतील, ह्या नेत्यांनी भाजपची जर साथ सोडली, काहीही होऊ शकतं.
जर साथ सोडली तर या देशाचा प्रधानमंत्री राहुल गांधी होऊ शकतात, हे विसरून चालणार नाही. परंतु पडद्यामागं भाजप आणि प्रधानमंत्री महोदयांचे जे काही मोठे मोठे आता षडयंत्र चालू असतील हे उभ्या महाराष्ट्राला आणि देशाला माहिती आहेत. पण मित्रांनो, काही का असेना अंधभक्तांचं थोबाड बंद झालं. काही का असेना अंधभक्तांचे जे चेले चपाटे होते, जे चाळीस पैशाच्या कमेंटवर जगायचे, अक्षरशः सुपडा साफ झाला. खरं तर ते अंधभक्त मी कधीच म्हणत नाही, अंडभक्त आहेत, ह्यांचं मेंदूच गंड झालाय अशा अवस्थेनं. म्हणजे ही अवस्था ह्या सगळ्यांना त्यांची जागा दाखवून दिली. जे जे फार हवेत उडत होते असं वाटत होतं, त्या बावनकुळे साहेब तर म्हणायचे पंचेचाळीसच काय, सत्तेचाळीस जागा आमच्या असतील, अठ्ठेचाळीस म्हणायला सुद्धा मागं क पुढं करत नव्हते. त्यांच्या ज्या जागा आहेत नारायण राणेंच्या किंवा अजून, हे सगळे पैशाचा महापूर त्या ठिकाणी करून निवडून आलेत. रायगडची जागा असेल किंवा ते रत्नागिरी सिंधुदुर्गची असेल, लोकांना विकत घेऊन तुमच्यात कर्तृत्व नाही म्हणून तुम्ही विकत घेऊ शकता हे सगळ्यांना माहिती आहे. ते तसंच होणार होतं. पण शेवटी प्रामाणिकपणाचा, प्रामाणिक लोकांच्या, प्रामाणिक कर्तृत्वाचा आणि सर्वसामान्य प्रामाणिक जनतेच्याच विचारांचा विजय होतो, तोच विजय झालेला आहे असं म्हणायला हर हरकतच नाही. आणि हे मला तुम्हाला सांगायचं होतं. मला मी ते स्टेजवरचं बॅनर आत्ता पाहिलं, दिवसभर मी गप्प होतो की बघू आपण काय होतंय ते, परंतु आता बोलणं फार गरजेचं होतं. कारण ज्यावेळेस भाजपचा पराजय असतो, मोदींचा पराभव असतो, ज्यावेळेस भाजप पराभूत होणार असते त्यावेळेस मग त्यांना मित्रांची आठवण येते. जे संकटात सोबत होते किंवा असतील ती सगळी माणसं हे नंतर कशा पद्धतीनं त्यांचा छळ करतात. शिवसेनेचं काय केलं, उद्धव ठाकरेंच्या लोकांना कसं पळवलं, पक्ष कसा फोडला, उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि तीच आता एनडीएच्या नावा निमित्ताने अशाच कलरचं भाजपची बॅनर किंवा भाजपचं तुम्ही फॉर्मॅट तुम्हाला माहिती आहे. आता त्यांना एनडीएचं कशा पद्धतीचं बॅनर होतं हे तुमच्या लवकरच समोर येईल. म्हणून वस्त्रहरण झालं आणि म्हणून गर्वहरण झालं आणि म्हणून महाराष्ट्रातून तर भाजप बऱ्यापैकी हद्दपार झाली, देशातून पण व्हायला पाहिजे होती, पण हा महाराष्ट्रातल्या देशातल्या प्रामाणिक लोकशाही वाचवणाऱ्या आणि संविधान वाचवणाऱ्या लोकांचा विजय असेल. फक्त दुर्दैव असं आहे की परत सत्तेत कोण येतंय किंवा सत्तेमध्ये कोण बसतंय हे फक्त पाहणं गरजेचं आहे. कारण घासून झालंय, ठासून झालंय, फक्त ते सोयीनं घेतलं जातंय, हे फक्त महत्वाचं आहे. बाकी धन्यवाद. सत्याचा विजय नेहमी होत असतो, हुकुमशाही ही जास्त दिवस टिकत नसते, उभ्या जगाला माहिती आहे. धन्यवाद.
जास्तीत जास्त फॉलो करा, शेअर करा, एवढीच माफक अपेक्षा आहे आणि सबस्क्राईब करा.